सर्वांना जय हरी. अनेक जाती आणि जाती जातीमध्ये भेद, अनेक धर्म, धर्माधर्मामध्ये भेद हे आपल्या भारताचं वास्तव आहे. या अनुषंगाने जगद्गुरू तुकोबारायांच्या जगविख्यात अभंगाचं चिंतन भेदाभेद भ्रम अमंगळ यावर आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यातील अभंगामध्ये जगद्गुरू तुकोबाराय असं म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ऐकाजी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. जात धर्म परिस्थिती यावरून कोणाला हलकं भारी मानणं हे वारकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या धर्मात नाही. कुणाच्याही बद्दल आपल्या मनात द्वेषाची भावना नसणे हीच तर या वारकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी ईश्वराची केलेली पूजा आहे असं तुकोबारायांना या ठिकाणी सांगायचं. जगात अनेक प्रकारचे जात, धर्म, पंथ इत्यादी आहेत, पण वारकऱ्यांसाठी तुकोबाराय म्हणतात की हे जग विष्णुमय असून त्यातला धर्म हा वैष्णव आहे. आणि या धर्माचं मूळ सूत्र म्हणजे कोणत्याही सजीवाचा त्याच्या जात, धर्म, रंग, भाषा, आर्थिक व सामाजिक परिस्थिती, त्याचं दिसणं इत्यादी कारणांवरून माणसात भेदभाव करणे हे अपवित्र काम आहे. म्हणून तुकोबाराय आवाहन करतात की वारकऱ्यांनो, अहो ऐका, जे काही कराल ते भल्याचं आणि खरं असलेलंच करा, कारण कुणाचं नुकसान होईल असं काही करणं आणि खोटं वागणं आपल्या धर्मात नाही. आपल्याकडून कोणत्याही जीवाचा द्वेष घडता कामा नये. आपण कुणावरही जळलो नाही पाहिजे, कारण कुणाचाच द्वेष न करणे, कुणाचं चांगलं होण्याविषयी त्याच्यावर न जळणे आपल्यासाठी हेच तर ईश्वराच्या पूजेचं गुपित आहे असं तुकोबाराय म्हणतायत. लोक देवाची पूजा अनेक प्रकारांनी करतात, पण वारकऱ्यांची देवपूजा म्हणजे कुणाचाही द्वेष न करणे, कुणाच्याही चांगल्यावर न जळणे.
एक उदाहरण देताना तुकोबाराय म्हणतात की समजा आपल्या पायाला ठेच लागली, हाताला खरचटलं किंवा शरीराला कुठेही लागलं तर त्रास मात्र एका जीवालाच होत असतो. सुखाची आणि दुःखाची ही भावना ही फक्त आपल्या मनालाच होत असते. तसं आपण सर्वच जण एकाच ईश्वराची लेकरं आहोत असं जर मानलं तर विचार करा, आपण जर दुसऱ्याला कष्ट दिले तर ईश्वराच्या आपण एका मुलानं ईश्वराच्याच दुसऱ्या मुलाला त्रास दिल्यासारखं होईल. आणि म्हणून हा त्रास एकानं दुसऱ्याला दिल्यावर फक्त त्याच्यापुरता मर्यादित नाही, तर याचा संबंध ईश्वरालाच त्रास होण्याशी होईल असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात. सगळं शरीर एका जीवाचं असल्यामुळं शरीराशी संबंधित सुखाची आणि दुःखाची भावना फक्त मनालाच होत असते. तसं सर्वजण एकाच ईश्वराची लेकरं आहेत, तर मग कोणत्याही लेकराला त्रास झाला तरी त्याचं दुःख त्या एका ईश्वरालाच होईल. म्हणून कुणाचाच तिरस्कार, द्वेष, मत्सर होऊच द्यायचा नाही. हे सूत्र आपण लक्षात घेऊन वागलं पाहिजे, म्हणजे खऱ्या अर्थानं आपण वारकरी होऊ. ईश्वराची किती सुंदर पूजा तुकोबारायांनी सांगितलेली. कुणावरच नाही जाळायचं, कुणाबद्दलही मनामध्ये कसलीही द्वेष भावना नाही ठेवायची. खरं तर ईश्वराची केलेली ही पूजा ईश्वराला न मानणारे सुद्धा आनंदानं करायला तयार होतील. हे चिंतन या ठिकाणी थांबून आपले आभार मानतो. धन्यवाद. संत तुकाराम महाराजांच्या अनेक अभंगावरील चिंतन आपण या यूट्यूबच्या माध्यमातून पाहत असता. आपल्याला हे आवडत असेल तर नक्कीच आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बेल आयकॉन येईल, या आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेणेकरून की मी अपलोड केलेल्या व्हिडिओचा मेसेज बेलला क्लिक केल्यामुळे आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल.